पौराणिक माहितीनुसार गणपतीने अंगारक यांच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन त्यांना वर दिले होते की जेव्हा कधी मंगळवारी चतुर्थी तिथी येईल ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. म्हणून अंगारिकाला चतुर्थी श्री गणेशाचं पूजनाचं खूप महत्त्व आहे. आज देखील विनायक चतुर्थी, आज देखील अंगारकी चतुर्थी आहे. हिंदू पंचांगानुसार दर महिन्यात दोनदा चतुर्थी येते, विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते, तर कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी संकष्टी येते. संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी व्रतपूजन आणि कथा आरती करण्याचं महत्त्व आहे. आज देखील अंगारकी संकष्टी असल्यामुळे ठाण्यातील कचराई तलाव परिसरामध्ये गणपतीच्या मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येने गर्दी होती. महाराष्ट्रात अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मंदिरामध्ये विशेष व्यवस्था ठिकठिकाणी करण्यात आली होती. या मंदिरामध्ये देखील विधिवत पूजा अर्चना या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर भाविकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेतले व मनोभावे अशी पूजा देखील केलेली पाहायला मिळाली. मंदिराच्या गाभाऱ्याला आकर्षक अशी फुलांची सजावट देखील करण्यात आली होती. त्याचबरोबर या ठिकाणी भाविकांनी दर्शन घेत गणपती बाप्पाला, त्याचबरोबर भाविकांनी या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती.
चला चला, नमस्कार करा.
जरा एक मिनिट, एक मिनिट.